आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मिशन vidharbh अंतर्गत मनसे अध्यक्ष राज ठाकरे अमरावतीच्या दोन दिवसीय दौऱ्यावर आहेत. यात शुक्रवारी सकाळी ते अमरावतीत दाखल झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं.
शुक्रवारपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे अमरावतीच्या दोन दिवसीय दौऱ्यावर आहेत. अमरावतीत रेल्वे स्टेशनजवळ राज ठाकरेंचं आगमन होताच मनसे कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची अमरावतीत बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत शुक्रवारी पश्चिम विदर्भातील amaravati, buldhana, akola, Washim, Yavatmal या पाच जिल्ह्यांचा आढावा घेतील. तर शनिवारी पूर्व विदर्भातील nagpur, wardha, Bhandara, Gondia, Gadchiroli, Chandrapur जिल्ह्यांचा आढावा घेणार आहेत. राज ठाकरेंच्या maharashtra नवनिर्माण सेनेने यापूर्वी सात उमेदवार जाहीर केले आहेत. आता मनसे विधानसभा निवडणुकीसाठी विदर्भातून पहिली यादी राज ठाकरे जाहीर करण्याची शक्यता आहे. दरम्यान राज ठाकरे विधानसभा निवडणुकीसाठी विदर्भातील नेत्यांची यादी जाहीर करतील अशी चर्चा व्यक्त केली जात आहे.